नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये असलेला वेज पुलाव. त्याच्यासाठी साहित्य काय घेतलं आहे तेही तुम्हाला सांगते आणि एकदम कमी साहित्यामध्ये लवकर झटपट 10 मिनिटात हा पुलाव होतो. गडबडीच्या वेळेस आपल्याला काय करायचं असं कदाचित वाटतं, हो की नाही कधी कधी, तर मग काय करावं, तर हा पुलाव एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक बटाटा घेतलेला आहे, गाजर अर्ध कापून घेतलेला आहे, फरसबी आहे, मिरची आहे मधून कट केली आहे एक हिरवी मिरची, टोमॅटो आहे एक, इथं मटार घेतला आहे, फ्लावर आहे थोडे तुकडे फ्लावरचे. अगदी घरातलं जे सामान आहे अवेलेबल त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. आणि एक कांदा घेतला आहे, तो मोठा कापलेला आहे, त्याची टेस्ट भन्नाट येते, खूप छान लागते. आणि ह्या वाटीने मी बासमती तांदूळ घेतला आहे, जुना बासमती तांदूळ घ्या, फडफडीत भात छान होतो आणि त्याच्यासाठी हाच तांदूळ घ्या तुम्ही. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती मी विकतची नाही आणत, घरातच केलेली आहे. आणि खडा मसाला घेतला आहे. बाकीचे जे साहित्य आहे साजूक तूप आणि तेल आणि फोडणीला जे काही मसाले टाकत आहेत मी तुम्हाला नंतर दाखवत आहे. तर आपण वळूया कृतीकडे. ओके, हे बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे. मी आता 2 चमचे तेल टाकून घेते, थोडं अजून. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे फोडणीला. हे बघा तेल गरम झालेलं आहे, गॅस थोडा मोठा कमी असा करत मी करणार आहे. तर आता कांदा फ्राय करून घेऊया आपण आधी. कांद्याबरोबर मी जो खडा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता, स्टार फूल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे आणि काळी मिरी आहे. हे सगळे मी फ्राय करून घेते. थोडासा गुलाबी होईपर्यंत कांदा आपण थांबूया, मी फ्राय करते. हे बघा गॅस बारीक केलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते, थोडीशी हळद चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे. थोडं फ्राय करून घेऊया. मस्त सुगंध सुटला आहे खड्या मसाल्याचा. ठीक आहे, झालेला आहे. ओके, आता आलं लसूण पेस्ट टाकूयात.
हे बघा, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आल्याचा आणि लसणाचा जो स्वाद येतो तो खूप छान येतो, मस्त येतो, तर ते स्किप करू नका, टाकून घ्या आणि मस्तपैकी ते तेलामध्ये फ्राय करा. हे बघा, फ्राय व्हायला पाहिजे आलं लसूण, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो पूर्ण आपल्या वेज पुलावमध्ये जाईल. ओके, झालेला आहे. आता मसाले टाकूया. हे बघा, आता मी अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे आणि मी घरी केलेला बिर्याणी मसाला आहे तो 1-2 चमचे टाकत आहे. एवढे मसाले पुरे होतील आणि मस्त बिर्याणी वेज पुलाव होणार आहे. आपण याला बिर्याणी पण म्हणू शकतो. ओके, कसं आहे, याच्यामध्ये तळून घातलेला कांदा टाकला की झाली बिर्याणी. ओके, तर ही साधी सोपी पद्धत मी पुलावची सांगत आहे तुम्हाला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि ही जी मिरची मी कापून घेतली आहे मधून ती एक टाकूया. टोमॅटो मी असे मोठेच कापले आहेत, ते नंतर बारीक होतील. ठीक आहे, थोडंसं फ्राय करत आहे मी. हे बघा, जर आपल्याला वाटलं की थोडंसं पाणी कमी वाटतंय मसाल्यामध्ये तर मी गरम पाणी थोडंसं ॲड केलं आहे. आणि याच्यामध्ये आता सगळे जे मी जिन्नस घेतलेले आहेत, मटार घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. थोडंसं पाणी का टाकलं मी, कारण की ते त्या पाण्यामध्ये छान शिजायला पाहिजे. ओके, आता गाजर आणि फरसबी घेतलेली आहे, त्याच्यानंतर बटाटा घेतलेला आहे आणि हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. हे बघा किती छान दिसतंय. मुलांना तर पुलाव खूप आवडतो, झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि ते कसं आहे, कमी वेळामध्ये आपल्याला छानपैकी एक छान रेसिपी तयार होते, त्यामुळे हा पुलाव खूप छान होतो आणि सोपा आहे. नवशिके ज्यांना येत नाही आहे त्यांना हा पुलाव लगेचच येईल, कारण की सोपा आहे, फक्त तयारी करायची बस आणि बाकी सगळं जे आहे ते टाकून द्यायचं त्याच्यामध्ये पुलावमध्ये. आणि मस्त तांदूळ असेल तर छानच होतो पुलाव, त्याच्यामध्ये काही वाद नाही आहे. ओके, तर थोडंसं 1-2 मिनटं मी भाजून घेते असा आणि त्याच्यामध्ये आपण आता बासमती तांदूळ टाकूया. हे बघा, 2 मिनटं झालेली आहे. मी आता हा जो आपण मी 4 पाण्याने हा स्वच्छ तांदूळ धुतलेला आहे. ठीक आहे, सगळा असा तांदूळ घेतलेला आहे मी आणि तो एक अर्धा तास तसाच ठेवला होता. हा हलवून घेऊया छानपैकी असा.
पूर्ण मसाला सगळ्या तांदळाला लागायला पाहिजे. हे बघा, सगळा असा मसाला जो घेतलेला होता आपण, सगळ्या बासमती जो तांदूळ आहे त्याला सगळा आपण असा फ्राय करून घेतलेला आहे. ठीक आहे, आपण हा पुलाव कुकरमध्ये पण करू शकतो, पण ज्यांना नाही कुकर मध्ये करता येत त्यांच्यासाठी मी ही पद्धत सांगितलेली आहे. ठीक आहे, कुकरमध्ये एक ते 2 शिट्टीमध्ये झटपट होऊन जाईल. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी मी ज्या वाटीने घेतला होता तांदूळ त्याच्या 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर डबल पाणी घ्यायचं म्हणजे 2 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण पाणी टाकूया. हे बघा, गरम पाणी टाकायचं आहे. मी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आता पाणी टाकलेलं आहे. आता मेन साहित्य राहिलं आहे म्हणजे आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. हलवून घेऊया मीठ. ठीक आहे, आणि याच्यामध्ये आता एकच साहित्य टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप, 1 चमचा साजूक तूप, म्हणजे भात आपला जो पुलाव आहे तो फडफडीत होईल आणि मस्त टेस्टी लागेल. हे बघा, मी सगळीकडून साजूक तूप 1 चमचा टाकत आहे. ठीक आहे, हे बघा, आता गॅस थोडा मोठा कमी असा करून एक 7 ते 8 मिनटं मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 10 मिनटानंतर आपण बघूया की आपला पुलाव कसा झालेला आहे. हे बघा, अजून 10 मिनटं झालेली नाही आहेत, पाणी थोडं आहे, थोडा हलवून घेते आणि पुन्हा मी झाकण ठेवते आणि एक 3 ते 4 मिनटं राहिलेली आहे 10 मिनटाला. 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्तपैकी वाफ आलेली आहे आपल्या वेज पुलावला. आता एक 5 मिनटं मी असंच ठेवते थंड होण्यासाठी आणि नंतर सर्व करते. झटपट अशी वेज पुलावची रेसिपी तयार आहे. हे बघा, भात थंड झालेला आहे. आपण शीत हे बघा मस्त शिजलेलं आहे, तांदळाचं शीत आपल्या, आणि बटाटा पण शिजलेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया बिर्याणी, आपला वेज पुलाव.
हे बघा, आपला हा वेज पुलाव तयार झालेला आहे मस्तपैकी. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये 10 ते 15 मिनिटात होणारा हा वेज पुलाव, व्हेज बिर्याणी म्हणा, कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. आणि माझी ही रेसिपी कशी तुम्हाला छान वाटली ही मला कळवून त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही वाटतं मी टाकावं हेही सांगा. मी साधे घरात जे साहित्य होतं तेच टाकलेलं आहे. तर साधी ही व्हेज पुलावची रेसिपी मी केलेली आहे. तुम्हाला जर ही आवडली असेल तर नक्की मला कळवा आणि या रेसिपीला, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.